गुरुचरणची बेपत्ता होण्याआधीची शेवटची पोस्ट ही त्याच्या वडिलांबद्दल होती. त्याने वडिलांच्या वाढदिवसानिमित्त काही फोटोंची एक रील पोस्ट केली होती आणि कॅप्शनमध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. त्या दिवसाची आठवण सांगत हरगीत म्हणाले, आम्ही त्या दिवशी सेलिब्रेशन केलं नव्हतं, सर्वांनी घरातच वेळ घालवला होता. गुरुचरण सिंग बावीस एप्रिल रोजी घरातून दिल्ली विमानतळावर जाण्यासाठी निघाला. तो मुंबईला जाणार होता, पण मुंबईला पोहोचलाच नाही व घरीही परतला नाही. तीन दिवस त्याच्याशी संपर्क होऊ न शकल्याने त्याच्या वडिलांनी दिल्लीतील पालम पोलिसात तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी अभिनेत्याचा शोध सुरू केला. गुरुचरण सिंग दिल्लीतील अनेक भागात पाठीवर बॅग घेऊन चालत फिरताना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. पोलिसांनी गुरुचरणच्या मोबाईलचे डिटेल्स तपासल्यानंतर अनेक गोष्टी समोर आल्या. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुचरण चोवीस एप्रिलपर्यंत दिल्लीतच होता. यानंतर त्याचा मोबाईल बंद झाला. चोवीस तारखेला तो पालम येथील त्याच्या घराच्यापासून फक्त दोन ते तीन किलोमीटर अंतरावर होता. त्याने जवळच्याच ए टी एममधून सात हजार रुपये काढले होते. दरम्यान गुरुचरण सिंग बेपत्ता झाल्यावर तो लवकरच लग्न करणार आहे आणि आर्थिक अडचणीत आहे अशा बातम्या समोर आल्या होत्या. या संदर्भात the Indian एक्सप्रेसने त्याच्या कुटुंबाशी संपर्क साधला होता. तेव्हा आपल्याला त्याच्या लग्नाच्या चर्चांबद्दल काहीच माहिती नाही असं त्यांनी म्हटलं होतं. आतापर्यंत कोणतीच माहिती न मिळाल्याने गुरुचरणने स्वतःच बेपत्ता होण्याचा बनाव रचून दिल्ली सोडल्याचा संशयही पोलिसांनी व्यक्त केला आहे.